काकड आरती ब्रह्म चैतन्यनाथा स्वामी चैतन्यनाथा. प्रेमानंदे सद्गुरु चरणी, प्रेमानंदे सद्गुरु चरणी ठेविला माथा.
श्रीराम. साधक हो, सध्या आपण श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांचे थोर शिष्य परमपूज्य श्री ब्रह्मानंद महाराज वेलधडीकर यांच्या चरित्राचा आस्वाद घेत आहोत. तसेच रविवारी श्री महाराजांच्या काही भक्तांचे अनुभव ऐकणार आहोत. परमपूज्य श्री ब्रह्मानंद महाराज वेलधडीकर यांच्या चरित्राचे लेखक गुरुभक्त भास्कर अनंत लिमये सांगतात. प्रथम श्रीगुरु गाडीत चढले, नंतर बाकीची मंडळी चढली. तीर्थस्वरूप गणूबुवाही नौबागेला जाण्याच्या इच्छेने धमणीत चढू लागले. त्यावेळी श्रीगुरूंनी, आता तुम्ही येऊ नका, उद्या सकाळी श्री रामरायाचे तीर्थ घेऊन लवकरच इकडे या, असे सांगून गाडीत चढत असलेल्या त्यांना रोखले. सकाळच्या दहाच्या सुमारास धमणी श्रीगुरू व सर्व मंडळी नौबागेत पोहोचली. धमणीतून उतरता क्षणीच श्रीगुरू थोडा वेळ तेथे असलेल्या झोपडीत बसले. थोड्या वेळाने बहिर्दिशेस जाऊन आले. हातपाय धूत असताना श्रीगुरूंनी आपल्या अक्षय पिशवीत असलेली रक्कम तीन रुपये बारा आणे एका फडक्यात गुंडाळली व तेथे जवळच असलेल्या पलंगावर ठेवली व परसाकडेस गेल्यावेळी पिशवी घाण झाली आहे, ती धुवून टाक, असे जवळ असलेल्या बाबूरावांना सांगून त्यांच्या हाती श्रीगुरूंनी पिशवी दिली. त्या दिवशी गुरुवार होता. सर्वजण आज कृष्णास्नानास जाऊया असे म्हणून श्रीगुरू सगळ्यांना घेऊन नदीच्या काठाजवळच असलेल्या बाळेश्वर या पुरातन शिवमंदिरापाशी स्नानाकरिता गेले. तेव्हा दुपारच्या बाराची वेळ झाली होती. तेथे जाताच श्रीगुरूंनी काही काळ भजन करून श्रीमन महाराजांची आरती केली. मग श्रीगुरूंनी आपली अक्षय पिशवी नदीत धुतली, तीन वेळा झाडली व आता या पिशवीचे काम संपले असे म्हणून ती कृष्णेत बुडवून टाकली. स्नान करीत असलेल्या सर्वांना श्रीगुरूंनी संकल्प सांगितला व विनोदाने सर्वांकडे दक्षिणा मागितली. नंतर श्रीगुरूंनी स्नानास सुरुवात केली. नदीत पाणी फार नव्हते, छाती इतकेच होते. श्रीगुरूंनी बाबूरावांना भोवऱ्याचा प्रारंभ कोठे आहे असे विचारून त्यांच्याकडून त्याचा तपास करविला व तेथे हजर असलेल्या परिवारातील लोकांना कॉलरा होऊन कदाचित मी आटोपल्यास याच भोवऱ्यात मला आणून सोडा, याला जलसमाधी म्हणतात. चार गाडगी आणून ती तिरडीच्या चारी कोपऱ्यास बांधून ठेवावी. नंतर नदीत ती तिरडी सोडताच त्या गाडग्यात पाणी भरताच ती भोवऱ्याच्या तोंडाला आणून पुढे ढकलल्यास ती तिरडी प्रेतासगट तळाला जाते व तळाला पोहोचताच खालून वर बुडबुडे येतात.
तुम्हाला माहिती असावी म्हणून उगीच सांगून ठेवतो. असे सांगून श्रीगुरू स्नान करू लागले. श्रीगुरूंनी स्नान आटोपले. श्रीमन्महाराजांची आरती केली व सर्वांबरोबर ते नौबागेत परत आले. तेव्हा सुमारे दुपारचे तीन वाजले असावेत. श्रीगुरूंनी सगळ्यांना, तुम्ही जेवण करा, हा माझा शेवटचा गुरुवार आहे. मी आज श्रीमन्महाराजांच्या चरणतीर्थाखेरीज काहीही घ्यावयाचे नाही असे ठरविले आहे, असे सांगून कडकडीत उपास केला. सगळे जेवावयास गेल्यावेळी श्रीगुरू विश्रांती घेण्यासाठी पलंगावर आडवे झाले. सायंकाळी सहाच्या सुमारास कारकून बाबूराव, तीर्थस्वरूप हरिभाऊ हरदास वगैरे लोकांना बरोबर घेऊन श्रीगुरू मळ्यातून सगळीकडून हिंडून आले व मळ्यात असलेल्या मोठ्या चौकोनी विहिरीच्या काठावर येऊन बसले व अहो हरिपंत, ही विहीर किती उत्तम आहे पहा. हजारो लोक जमले तरी पाण्याचा तुटवडा न पडण्याइतकी समृद्ध आहे, असे म्हणाले. पुढे थोड्या वेळाने या मळ्याचे उत्पन्न काय आहे, असे श्रीगुरूंनी कारकून बाबूरावांना विचारले व उत्तराची वाट न पाहताच लागलीच बाळेश्वर येथील नदीच्या पात्रातील भोवरा कागवाडच्या हद्दीत आहे की नाही असाही प्रश्न केला. पण तेवढ्यात जोराचा पाऊस सुरू झाल्याने श्रीगुरू सगळ्यांना घेऊन झोपडीकडे परत आले. त्या झोपडीसमोर एक मोठे झाड होते. श्रीगुरूंनी बाबूरावांना हे कसले झाड म्हणून विचारले. बाबूरावांना माहीत नसल्याने त्यांनी विलायती झाड असे मोघमात सांगितले. त्यावर खुळ्या, हा कदंब वृक्ष आहे. पूर्णावतारी श्रीकृष्ण परमात्म्याने भूभार नाहीसा करून अवतारकार्य संपताच साठ लाख यादव व सोळा हजार बायकांचा त्याग करून एकट्यानेच कदंब वृक्षाखाली बसून देहत्याग केला. अवतारी पुरुषाला देखील अखेर देहत्याग करावा लागतो, मग मनुष्याचा तेथे काय पाड? असे असले तरी माणसाचा जगण्याचा हव्यास सुटत नाही, असे श्रीगुरू त्याला म्हणाले. पुढे थोड्या वेळाने श्रीगुरू स्वतः तांब्या घेऊन बहिर्दिशेला जाऊन आले. हातपाय धुवून संध्यावंदनास बसले. बाबूरावांना जवळ बसवून स्वयंपाकाची तयारी दुसऱ्या दिवशी म्हणजे शुक्रवारी सकाळी सूर्योदयाला झाली पाहिजे. धनुर्मासाप्रमाणे बेत झाला पाहिजे. नजीकच्या गणेशवाडीच्या सात आठ ब्राह्मणांना आमंत्रण द्या व त्यांना सूर्योदयास येण्यास बजावा, असे श्रीगुरू म्हणाले. असो. साधक हो, परमपूज्य श्री ब्रह्मानंद महाराजांनी मरण म्हणजे काय या प्रश्नाची केलेली व्याख्या आपण पुढील भागात ऐकणार आहोत. श्री राम समर्थ. आपल्यातील कोणा श्रींच्या भक्तांना श्रींचे काही अनुभव आले असतील तर कृपया आपण मला ते nine four two two eight four three two five three अथवा सुनील दादांच्या nine eight nine two six zero eight four zero one या व्हॉट्सअप नंबरवर कळवावेत अशी नम्र विनंती. श्री राम समर्थ.